पेण तालुक्यात दहीहंडीची धूम, आदिवासी वाड्यांवरही दहीहंडीचा उत्साह. गोकुळाष्टमी हा पारंपरिक आणि उत्साहाचा सण आहे. सर्व आबाल वृद्धांसह तरुणाईला गोकुळाष्टमीची ओढ लागलेली असते. पेण शहरात बाजारपेठ, नगरपालिका, फणसडोंगरी, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नंदीमाळ नाका, कुंभाराळी तसेच तालुक्यात वडखळ, वाशी, हमरापूर, तांबडशेत, जोहे आदी सर्वच ठिकाणी दहीहंडीची धूम पाहायला मिळाली. पारंपरिक पेहराव आणि पारंपरिक वाद्याच्या चालीवर गोपाळकाळा उत्सव साजरा करण्यात आला. पेण शहरात बाजारपेठ, कोंबडपाडा, धावटे, हमरापूर, श्री कान्होबा दहीहंडी ही अनोखी प्रथा आहे. गोविंदांच्या अंगावर आसुडाचे फटके मारत दहीहंडी फोडली जाते. आदिवासी वाड्यापाड्यावर देखील गोपाळकाळ्याचा उत्साह पाहायला मिळाला. छोट्या मोठ्या दहीहंडी फोडण्याचा थरार अविस्मरणीय होता. नृत्याचा ठेका धरत, गाणी म्हणत हे गोपाळ घरोघरी जात होते. दहीकाला, फळे आदी प्रसाद आणि अंगावर पाणी ओतून त्यांचे स्वागत झाले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.